हे हे काय म्हणतात रे याला? तसं नाही करायचं. दोघांना पण सांगायचं.
कॅमेऱ्यावरचं बोट काढ, तिथंच बस, बस खाली, खाली बस, खाली बस.
काय आहे?
हां, आता आपण काय केलेले आहे, दोन गट केलेले आहेत बरं का. छोटा गट तिकडं शिकत आहे, आता हा मोठा गट. तर मोठ्या गटासाठी आपण आता इंग्लिश शिकवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आता हे आज काय शिकवले ते आपण पाहणार आहे. पहा
पेरूचा रंग कसा आहे?
आता अन्वी, ह्या वहीवरती आपण काय शिकलेलो आहे हे एकदा वाच आणि सांगा.
हा.
हिरवा.
Write between
थांब, right, हां right,
write between letters म्हणजे याच्या पुढचे अक्षर लिहायचे.
ठीक आहे. हां हां, मग आपण ते कोणतं अक्षर लिहिलेलं आहे, कुठलं आहे लेटर?
P
P. P नंतरचं लेटर कोणतं येणार?
U
P Q.
U Q.
ठीक आहे, चल आता तुझं दाखव ना गं बाळा वही शिवांजली, किंवा एकाच वहीवरती पण सांगू शकता.
सांगा मला फक्त, हे काय आहे?
हां, पी नंतरचं लेटर तुला पण दिलेलं आहे ना?
Write the between letters.
हां, राईट the between letters हे शिकवणार आहे आपण आता. आता हे शिकलेलो आहे आपण, आहे की नाही? काय शिकलेलो आहे?
Write write the between letters.
Right, ठीक आहे, ओके. आता एस नंतरचं लेटर कोणतं लिहिलंय आपण? एस T, बरोबर.
T
ह्या बॉक्समध्ये कुठलं लिहिलेलं आहे शंभू?
T
हा, स्वराज कोणतं लिहिलेलं आहे?
T T
T. M नंतरचं लेटर सांगा अद्विक. एम नंतर एम.
आपण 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 ए बी सी म्हणून सांगू शकतो. A B C D E F G I J K L M
हो, सांगू शकतोय. इकडं बघायचं, इकडं बघ. M नंतर लिहिलेलं लेटर वाचून दाखवायचं आपल्याला. एम
तू सांग रे एका फळाचं नाव.
एम एम झाल्यानंतर
आंबा सोडून दुसरं सांग.
हे कुठलं लेटर आहे?
आता बघितलं ना आपण, आंबा सोडून कोणतं फळ सांगू
T L
N, बरोबर. कोणतं आहे?
N N
N. त्याच्या खाली काय आहे रे? त्याच्या खालचं वाचा काय आहे? वाचा सगळ्यांनी मिळून.
Next
हा, नेक्स्ट, पुढचं, नेक्स्ट, next म्हणजे पुढचं, पुढचं वाचा लेटर, बरोबर.
next Q C C C
you नंतरचं काय आहे? ते चुकीचं दिलेलं आहे. यू नंतर V, आधी चुकीचं लिहिलं होतं डब्ल्यू एक्स.
S कोणी? Yes madam.
हा, के, थांबा, के, केच्या पुढचं वाचा.
L
केच्या पुढचं लेटर के नाही, केच्या पुढचं वाच स्वराज.
C K V
नाही, तिकडं पहा नसेल right.
Y N Y Y Y
L, ठीक आहे.
L
आता हा, पुढचा काय अभ्यास आजचा?
त्याला काय म्हणायचं पण?
हा, ठीक आहे, ठीक
पिवळा.
म्हणजे असं.
आहे. थांबा रे स्वराज, इकडं बघ. ए, तुम्ही शांत बसा एक मिनिट.
राईट
हे काय आहे? नाही, क नंतरचा अक्षर लिहायचंय.
क च्या नंतरचं अक्षर ख.
हा, कोणतं आहे रे?
ख.
कुठलं अक्षर आहे?
ख.
क नंतर कोणतं आहे?
ख नंतर
हा, तिकडे बघ. प नंतर कोणतं आहे? सगळ्यांच्या थांबा, सगळ्यांच्या वहीवर आहे अभ्यास.
प नंतर
प नंतरचं अक्षर सांगा.
स. फ फ फ फ फ.
कोणतं अक्षर आहे? फ. ठीक आहे, राईट. आता स नंतरच सांगा.
स नंतरच ह ह ह ह ह ह.
स नंतरच कुठलं अक्षर आहे? ह हत्तीचा. कुठलं आहे स्वराज?
ह हरीचा.
हा, बर, हरिण पण. हा, ठीक आहे.
चा.
आता इकडे लक्ष द्या. हे काय आहे रे आपलं?
ए यज्ञाचा.
थांबा. य ये
य यज्ञाचा.
इकडे बघा. यच्या पुढं दोन बॉक्स रिकामे आहेत. हा, हे काय आहेत? हा एक बॉक्स आणि हा एक बॉक्स रिकामा आहे की नाही?
य.
मग यच्या पुढं दोन अक्षरं लिहायचे. य नंतर कुठलं आहे?
र र आणि ल ल ल ल
र येणार. ह्याच्यानंतर कुठलं येणार आहे स्वरा? कुठलं येणार आहे? र आणि ल.
ल ल
ल आणि र.
र.
कळलं? आता हे ब आहे. पा, इकडे लक्ष द्या. हे काय आहे? ब.
ब.
ब च्या पुढं कुठलं येणार आहे?
बच्या पुढे ब बावरीचा, ब बावरीचा, ब बावरीचा, ब बावरीचा, ब बावराचा.
ब ब बौरी. ठीक आहे, बर. ब लिहिलं ना, ब च्या पुढचं आणखी एक अक्षर सांग.
र लवीचा. राय म म म म म म.
नाही नाही नाही. म मकेचा.
मी पहिले सांगितलं होतं.
बरोबर. बर, तू सांगितलं. आता स्वराज, इकडे बघ. आता आता हे काय केलेलं आहे आपण?
शब्द.
नंतरची अक्षरं लिहिलेली आहेत.
नंतर.
कोणती अक्षरं लिहिलेली आहेत? नंतरची.
मी सांगू.
आता आपल्याला ढ च्या आधीचं अक्षर लिहायचंय. बघा आता पटकन. ढ च्या आधी काय आहे?
ही फाक कशाची आहे?
ढ ढगाच्या आधीचं अक्षर कोणतं आहे?
बबनशेचा.
ढ ढ ढगाचा.
ड डमरूचा.
बरोबर. कोणतं आहे?
ड डमरूचा.
हा, म्हणजे हे आधी लिहायचं आणि हे याच्या नंतरच. आता थ च्या आधीच कोणतं आहे? ए सर्वज्ञ, थांब.
मॅडम, मी
थ च्या आधी, थ च्या आधी. बरोबर. कोणतं आहे?
ड ट ट ट ट.
त त कोणतं आहे?
नाही बोलायची शेवटा. काय ग?
अग.
किती?